सहा सात महिने आले आमचं काही नाव नव्हतं बिनजोडला. जसं आमचा वासू आता निघाला बाहेर, चांगला बोलतोय, आता आम्ही नाव देतो त्याचा बिनजोडला. म्हणजे या बैलामुळे आम्ही आता बिनजोड खेळू शकतो. बैल पळाला ना भाऊ का तुम्हाला पैरे आपोआप होतील, तुम्हाला काही करायची गरज नाही, आपोआप फोन येतात बैल पळाला का. मग बैल जेव्हा पळत नसेल तुम्हाला पायऱ्याला मग लय मुश्किल काम आहे. तर असं असतं, ज्याचा पायरा करतो त्याची शर्ती पण होतात आमच्या आणि त्याची पायरा पण होतो, मग त्यामुळे वादाचा प्रश्नच येत नाही. काय हा एकतीस तारखेला मैदान झाला कडावला, तिथं पण आम्हाला बाईक भेटली. हा, आदात वासरू आणि पहिलीच बाईक भेटली आम्हाला कडावला त्याच्यात.
एक लक्ष्मीच भेटलेली आहे थोडं.
भारत केसरी मेजर आहे, जो वडकीला मोठा मैदान झाला होता भारत केसरी, पहिला सर्वात मोठा पिकअप बक्षीस होता एक नंबरला, तेव्हा तीन नंबर केला होता, तेव्हा तीन बाईक भेटले होते आमच्या मेजरला. त्याआधी स्वतःची बैल नव्हती आमची, आम्ही शारदा पाटील पुणे यांची सर्व बैल म्हणजे सोन्या होता सर्वात पहिले, सोन्या आला, अध्यक्ष आहे संदीप माली, त्याच्यामुळं आता हे सर्व व्यवस्थित चाललंय. म्हणजे कुठं भांडण नाही, टंटा नाही, म्हणजे आता कुठेतरी कमिटी झाली तर कुठेतरी व्यवस्थित आपला खेळ चालू आहे.
अ, मित्रांनो, आपल्या समोर आहे, नक्की तुम्ही बघू शकता आदत किंग सुंदर, अ, प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल यांच्या नावाने हा पळतोय. आणि या आदत वासरांनी ना या मुंबईचं बिंजोर नक्कीच आता गाजवलेत आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ना याचा खूप पल दिसणार आहे, खूप सारे बिंजोर गाजवताना दिसणार आहेत. आणि आज पण इथं चांगला मैदान आहे अ, बदलापूरमध्ये. आज या मैदानामध्ये अ, सुंदर आणि या साईडला बघू शकता डेरिवलीचा पाखऱ्या, ही जोडी या मैदानामध्ये आलेली आहे. आणि आपण आता दादांशी पण बोलणार आहे थोड्या टायमामध्ये, तर चला त्यांच्याशी बोलू आणि या बैलाची संपूर्ण माहिती काढून घेऊ आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या बाजूला जे बसलेलं आहे सुंदर आदत किंग, आज मुंबई गाजवत आहे, याच्याबद्दल सांगा ना.
हम्म. आता आम्ही बैल घेऊन एक पाच सहा महिने झाले, आताच आहे, म्हणजे आता एक सतरा अठरा महिन्याचा वासरू आहे. दोन्ही कांदा आतनाच बोलतोय, पण चांगला बोलतोय आता, म्हणजे चांगल्या गाड्या केल्यात वासराने आमच्या.
अ, ना दादा, या वासराची मुंबईमध्ये खूप चर्चा चालू आहे. एक आदतमध्ये एक चांगला नाव करतोय आणि आतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल हा नाव प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसतोय आम्हाला.
आता बरेच म्हणजे एक सहा सात महिने आले आमचं काही नाव नव्हतं बिनजोडला. जसं आमचा वासरू आता निघाला बाहेर, चांगला बोलतोय, आता आम्ही नाव देतो त्याचा बिनजोडला. म्हणजे या बैलामुळे आम्ही आता बिनजोड खेळू शकतो.
अ, दादा, आपली या वासराची खरेदी कुठली आहे?
हे आम्ही माल शिरत म्हणून एक्सल फाटा भैया भैया म्हणून एक मुलगा आहे, त्याकडून घेतला होता पन्नास हजारला कोरा वासरू घेतलेला आम्ही.
अ, त्यावेळेला हा किती म्हणजे तीन महिने चार महिने झाले तुमच्या दावणीला आल्यापासून?
हा, आमच्याकडे सहा सहा सात महिने झाले आहे घेऊन.
सहा सात महिने झाले.
हम्म.
आणि आतापर्यंत याच्या बिंजोरा किती झाले तरी पण?
एक मुंबईला येऊन त्याचे आता नऊ दहा बिनजोड झालेत, दोन तीन शर्ती हारलो आम्ही.
पण चांगल्या बिनजोड केल्या, म्हणजे मोठ्याच बिनजोड करतो आम्ही. आता आधा तो खेळतच नाही, आम्ही बिनजोडच्या गाड्या खेळतो, म्हणजे ओपन खेळतो. हम्म.
ओपनच्या गाड्यामध्ये तुम्ही आणि तुमचं नाव पण बॅनर पण पडतात कधी कधी.
हां, आम्ही ओपनलाच नाव देतो. आदातला जोड नाही होत आम्हाला, मग आता आम्ही ओपन खेळतो.
मग काय सांगाल त्याचा भविष्य कसा बघता मग?
आता बैल आमचा टॉप पळतोय आणि टॉपलाच पळणार तो, कारण की खिल्लार आहे ना तो, तो टॉपमध्येच पळणार.
बरोबर आहे. अं, ना आता तुम्ही आता चिंचपाडा पनवेल आणि इथं आता अड्डा आहे आपल्या आपल्या बदलापूरला भिंगारपाडा इथं भिनारपाडा, तर एवढं लांबून आल्यात, मग आज आजचं नियोजन काय असणार आहे तुमचं?
हम्म. आज आमचा ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर आंबेशिव यांच्या गावाला अड्डा आहे, त्यामुळं आम्ही हा विजय शेठ डेरवली यांचा पाखऱ्या आणि सुंदर आज पाळणार आहे. आणि त्या कुणालसाठी आम्ही आता या गावाला आलो होतो बैल घेऊन. आमची गाडी तोच हाकलतो कुणाल ड्रायव्हर, त्यासाठी त्याच्या गावाला ही बैल घेऊन आलेलो होतो आम्ही.
अं, या क्षेत्रामध्ये ना अं, आपल्याला सर्वांची गरज असते पायऱ्यांसाठी, तर अं, पायऱ्यांसाठी काय मग तुम्हाला अडचणी येतात का कधी?
हम्म. बैल पळाला ना भाऊ का तुम्हाला पैरे आपोआप होतील, तुम्हाला काही करायची गरज नाही, आपोआप फोन येतात बैल पळाला का. मग बैल जेव्हा पळत असेल तुम्हाला पायऱ्याला मग लय मुश्किल काम आहे. हे क्षेत्रात तेच आहे, फक्त बैल पळाला का तुम्हाला आपोआप फोन येणार.
अं, संबंध आपलं सर्वांशी चांगला असले पाहिजेत.
माझं असं असतं, ज्याचा पायऱ्या करतो त्याची शर्ती पण होतात आमच्या आणि त्याची पायऱ्या पण होतो, मग त्यामुळं वादाचा प्रश्नच येत नाही काय.
नक्कीच. अं, आपल्या ठाणा रायगड पालघर कमिटी आहे आपली मुंबईची, अं, संघटना ही खूप चांगली काम करतोय, काय सांगाल मग?
हम्म. तर मी पण अध्यक्षच आहे पनवेलचा, आणि आपले अध्यक्ष आहेत संदीप माली, त्याच्यामुळं आता हे सर्व व्यवस्थित चाललं आहे. म्हणजे कुठं भांडण नाही, टंटा नाही. म्हणजे आता कुठेतरी कमिटी झाली तर कुठेतरी व्यवस्थित आपला खेळ चालू आहे आणि त्या कमिटीला मान देऊन सर्वांनी खेळ खेळला पाहिजे, तर आपला सगळा सुरळीत चालेल खेळ व्यवस्थित जरा.
बरोबर आहे.
हम्म.
अं, दादा आपली गाडी कोणाच्या नावाने पळते मुंबईला?
गाडी माझ्या मुलाच्याच नावाने पळते, प्रिन्स आतिश पाटील, जय तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील याच नावाने पळते.
बरोबर आहे. मग अं, आता तुमच्या बरोबर सर्व लोक पण असतात, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो, त्या ते नसतील तर मग शर्तीला मजाच नाही. तुमच्या पाठी जर मुलं नसतील तर मग शर्तीला मजाच नाही. ते मेन पाहिजे, पोरं पाहिजे शर्तीला.
म्हणजे आज आपण अड्ड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला एक खंबीर साथ म्हटली तर आपल्या बरोबर असणारी मुलंच आहेत.
हो, हे भाऊ सगळे आपले.
बरोबर आहे. अं, मग आता नक्कीच आता आपण हा आदात वासरू घेतलाय, तर याच्याकडे तुम्हाला अपेक्षा आहे मुंबईचं बिंजोर गाजवतो पण तो आली आणि याच्या पुढे मग गाजवील तर नक्की.
हम्म. आता आम्ही तो आदतच घेतला होता, एकदम कोरा वासरू घेतला. आमचे डबलचे मित्र आहे आमचा निखिल भाऊ घोरपडे, त्यांनी सर्व ट्रेन केला हा वासरू आणि दोघं आम्ही नियोजनच करतो तो, निखिल भाऊ आणि आम्ही दोघं नियोजनच असतो.
अं, आपल्या दावणीला आता सुंदरच आहे का अजून बैल आहेत कुठले?
चिकार पहिले आमचा मे- भारत केसरी मेजर आहे, जो वडकीला मोठा मैदान झाला होता भारत केसरी, पहिला सर्वात मोठा पिकअप बक्षीस होता एक नंबरला, तेव्हा तीन नंबर केला होता, तेव्हा तीन बाईक भेटले होते आमच्या मेजरला.
तो सुद्धा आहे.
हा, तो बैल आहे का?
आणि मला वाटतं या क्षेत्रामध्ये ना भरपूर जुना इतिहास आहे तुमचा सुद्धा.
हो, सर्व म्हणजे याच्या आधी स्वतःची बैल नव्हती आमची. आम्ही शारदा पाटील पुणे यांची सर्व बैल म्हणजे सोन्या होता सर्वात पहिले, सोन्या आला, राजा होता, लक्ष होता. त्या काळात त्यावेळी पंधरा लाख एकावन्न हजारला बैल घेतला होता सोन्या राजापूरचा. तो बैल माझ्याकडे पळाला पाच वर्ष.
आणि त्यांनी मुंबई गाजवली अख्खी.
त्यांनी मुंबई गाजवली. त्यानंतर लक्ष आला, लक्षानं फंटी पळाला एक वर्ष, गाडी हारलीच नाही, एवढी पळायची गाडी जोरात.
आपल्या मुंबईमध्ये ना मानाची मैदानं पण होतात आणि तिथं तुम्ही नक्कीच असतात.
आता दोन मैदान बघा, गेल्या वर्षी केशव केशवदादा आपला दलवी, केशवदादा दलवी त्यांच्या इथं कुठं मैदान झाला होता, तिथं पण आम्हाला चिठ्ठीवर बाईक भेटली. आता हा एकतीस तारखेला मैदान झाला कडावला, तिथं पण आम्हाला बाईक भेटली. म्हणजे शर्तीच्या इथं आम्ही नशिबानच आहे समजा.
म्हणजे आपला वासरू पण आता आपल्याला म्हणजे एक एक लक्ष्मीच भेटलेली आहे जणू.
हा, आदात वासरू आणि पहिलीच बाईक भेटली आम्हाला कडावला त्याच्यात.
बरोबर आहे. मग नक्की त्याचा फ्युचर खूप ब्राईट आहे कारण आणि आपला हा कुठल्या याच्यामध्ये जातीमध्ये कुठल्या मूर्त आहे?
शंभर टक्के. हा खिल्लार आहे, खिल्लार आहे.
खिल्लार आहे का? खिल्लार जातीचा आहे.
हम्म.
नक्कीच त्याचा भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि त्याला छोटीशीच बाईट करू आपण आणि येणाऱ्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं नाव असाच या बिंजोरमध्ये गाजत राहो.
तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल तुमचा पण धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.